धमकी लेने हमको
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone, All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
चलाया गए.
काय सांगाल, अ, या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे आणि एकंदर चित्र पाहिलं तर पूर्ण विधानसभा आपल्याशिवाय गाजत होती तशी गाजलेली आहे.
या ठिकाणी विशाल भाऊ, पूर्ण भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये मी दोन हेलिकॉप्टर उतरवले. त्याच्यानंतर या ठिकाणी जे आहे मी सात सभा घेतल्या. सातही सभांना हजारोंच्या संख्येने बिन पैशाने गर्दी केली जनतेने, परंतु मतांमध्ये हे परिवर्तित होऊ शकले नाही. मी आजच्या निकालाने फार दुःखी आहे, फार माझं अंतःकरण दुःख आहे. अहो, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, कामगारांच्या प्रश्नावर मी रस्त्यावर आलो. या भुसावळकरांचा रस्त्याचा, पाण्याचा, विजेचा प्रश्न मी रस्त्यावरचा आक्रोश मी या ठिकाणी मांडला. दलित मुस्लिमांसाठी मी काही नाही केलं. पस्तीस पस्तीस वर्ष मी त्यांच्यासाठी लढलो, त्यांच्या प्रश्नांसाठी मी रेल रोको जेल भरो मोर्चे केले, जन आंदोलन केली. का डॉक्टर मानवतकरने केलं? तरी डॉक्टर मानवतकरच्या बाजूने दलित मुस्लिम या ठिकाणी झुकतात. ऐनवेळी शेवटच्या क्षणामध्ये या ठिकाणी संतोष चौधरीने माझी हवा काढली. संतोष चौधरी बोलला की या ठिकाणी जे आहे किंवा संजय सावकारेला मॅनेज आहे, अशा पद्धतीने संतोष चौधरीने त्या ठिकाणी ते जे मुलाखत दिली त्याच्यामुळे तिथूनही माझी हवा काढली. म्हणजे गरीब माणसाने निवडणुका लढू नये का? बिन पैशावाल्या माणसाने निवडणूक लढू नये का? आम्ही तुमच्यासाठी मरमर मरतो, जन आंदोलन संघर्ष मोर्चे करतो, तुमचा आक्रोश मांडतो आणि तुम्ही आम्हाला न्याय देत नाही. या रावेरमध्ये बघा, त्या ठिकाणी आमदाराचा पोरगा, आमदाराचा पोरगा आमदार होतो, जावडेचा पोरगा, चौधरीचा पोरगा, त्या शिरीष तो तो शिरीष जावडे, तो तुमचा शिरीष चौधरी, तो आपला तो आपला शिरीष चौधरीचा मुलगा आणि त्याच्या त्या ठिकाणी अनिल चौधरी, अनिल चौधरी त्या ठिकाणी उभा होता ना, त्या अनिल चौधरीलाही त्या ठिकाणी जे आहे त्याच्याकडे त्या जे त्याला बी या ठिकाणी जे आहे लोकांनी नाकारलं. म्हणजे आमदारांच्याच घरामध्ये सत्ता गेली पाहिजे. आमदार संजय सावकारे काय केलंय भुसावळ शहरामध्ये पंधरा वर्षामध्ये आमदार संजय सावकारे, तरी या ठिकाणी त्या त्याच्या बाजूने या ठिकाणी वगैरे अशी परिस्थिती आहे, ही योग्य नाही आहे. मी दुःखी नाराज आहे.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.